Hello friends, this is Doctor Chandrakant, आपला क्लिनिकल न्यूट्रिशनिस्ट, डायटिशियन आणि जनरल फिजिशियन. आपण बघूयात what is gestational diabetes, म्हणजेच त्याला आपण जीडीएम असे म्हणत असतो. जेस्टेशनल डायबिटीज म्हणजे प्रेग्नन्सीच्या लास्ट ट्रायमिस्टरमध्ये किंवा सेकंड ट्रायमिस्टरच्या एंडला शुगर लेवल वाढणं, याला आपण जेस्टेशनल डायबिटीज असे म्हणत असतो. प्रेग्नन्सीच्या सुरुवातीच्या ट्रायमिस्टरमध्ये जर शुगर लेवल वाढत असतील तर ते जेस्टेशनल डायबिटीज म्हणता येत नाही, कारण प्री जेस्टेशनल डायबिटीज असण्याचे अशा लेडीजमध्ये जास्त चान्सेस असतात. म्हणजेच टाईप वन डायबिटीज किंवा टाईप टू डायबिटीज असेल त्यांचं फर्स्ट ट्रायमिस्टरमध्ये शुगर लेवल वाढून येत असतं. पण ज्यांचे प्री जेस्टेशनल डायबिटीज नॉर्मल असतील आणि प्रेग्नन्सीच्या सेकंड किंवा थर्ड ट्रायमिस्टरमध्ये जर शुगर लेवल वाढले असतील तर त्याला आपण जेस्टेशनल डायबिटीज असे म्हणत असतो. जेस्टेशनल डायबिटीज हे जनरली आईचं वेट वाढल्यामुळे किंवा फिटल वेट वाढून ॲबडोमेनवर प्रेशर पडल्यामुळे जेस्टेशनल डायबिटीज होत असते. जेस्टेशनल डायबिटीजमध्ये इन्शुलिन रेझिस्टन्स झालेला असतो आणि जेस्टेशनल डायबिटीजमुळे मॅटर्नल कॉम्प्लिकेशन्स, त्याचबरोबर ऑब्स्टेट्रिकल, फिटल आणि निओनॅटल कॉम्प्लिकेशन्स होण्याचे चान्सेस असतात. मॅटर्नल कॉम्प्लिकेशन्स म्हणजे ज्या लेडीजला जेस्टेशनल डायबिटीज आहे अशा लेडीजमध्ये जेस्टेशनल हायपरटेन्शन होण्याचे चान्सेस असतात. त्याचबरोबर ऑब्स्टेट्रिकल म्हणजे सेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात. निओनॅटल आणि फिटलमध्ये फिटल डिस्ट्रेस किंवा रेस्ट्रिक्टेड ग्रोथ, फिटलची रेस्ट्रिक्टेड ग्रोथ अशा बऱ्याचशा कॉम्प्लिकेशन्स आपल्याला बघायला मिळत असतात. थ्रू आउट प्रेग्नन्सी आईचं दहा ते बारा किलोच वेट गेन वेट गेन झालेलं पाहिजे. त्यापेक्षा जर जास्त वेट गेन होत असेल तर जेस्टेशनल डायबिटीज होण्याचे चान्सेस वाढत असतात. जेस्टेशनल डायबिटीज बघण्यासाठी आपण फास्टिंग पोस्ट मील शुगर करतो, त्याचबरोबर कन्फर्मेशनसाठी H B A one C करत असतो. H B A one C जर सिक्स पॉईंट फाईव्हच्या वर असेल तर ते कन्फर्म डायबिटीज आहे असं आपण कन्फर्म करत असतो. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गायनेकोलॉजिस्ट त्याचबरोबर डायबेटॉलॉजिस्टच्या सल्ल्याने आपल्याला काही मेडिसिन स्टार्ट केले जातात, जेणेकरून बाळाला आणि आईला काही कॉम्प्लिकेशन्स होऊ नये. त्याचबरोबर डायटिशियनच्या मदतीने योग्य आहार घेऊन तुम्ही जेस्टेशनल डायबिटीज पासून वाचू शकता किंवा कॉम्प्लिकेशन्स पासून वाचू शकता. आता जेस्टेशनल डायबिटीज झाल्याच्या नंतर खाण्यापिण्यामध्ये काय काय चेंजेस करायला पाहिजे ते आपण बघूया. जेस्टेशनल डायबिटीज झालं आणि आपली प्रेग्नन्सी चालू आहे. प्रेग्नन्सीमध्ये आपण आईच्या वाढीसाठी, बाळाच्या वाढीसाठी जास्त खाण्याचा सल्ला आपण आईला देत असतो. पण जास्त खाऊन वेट गेन झाल्यामुळं आपल्याला जेस्टेशनल डायबिटीज झालेला असतो. तर आपल्याला खाण्यापिण्यामध्ये काही काही आपल्याला बदल करावे लागतात. जसं की कार्बोहायड्रेट बघायचं झालं तर कार्बोहायड्रेट आपल्याला कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट घ्यायचे असतात, म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी, मका असे पदार्थ जास्त खाण्यामध्ये यूज केल्यामुळं आपल्याला कार्बोहायड्रेट बरोबरच फायबर्स देखील मिळतील. फायबर घेतल्यामुळं आपलं जे काही फ्री इन्शुलिन किंवा ग्लुकोज आहे ते फायबरमध्ये बाइंड होऊन आपलं इन्शुलिन आणि ग्लुकोजच्या लेवल्स आपल्या कंट्रोल राहतील. त्यानंतर प्रोटीन, आईने पंधरा म्हणजे one point five to two point five gram of protein per K G असं घ्यायलाच पाहिजे, कारण आईच्या वाढीबरोबरच आपल्याला पोटातल्या बाळाची देखील वाढ करायची आहे आणि आपल्याला शुगर लेवल कंट्रोल ठेवायचे आहे. एनर्जी बघायचं झालं तर thirty to thirty five kilo calorie per K G आईने प्रेग्नन्सीच्या दरम्यान घ्यायलाच पाहिजे, म्हणजे आईची आणि बाळाची वाढ व्यवस्थित होईल आणि एक्सेसिव्ह वेट गेन देखील होणार नाही. त्यानंतर फॅट्स, आपल्याला ॲनिमल फॅट कमी घ्यायचा आहे आणि प्लांट बेस्ड फॅट्स म्हणजेच व्हेजिटेबल ऑइल्स जास्त खायचं आहे. व्हेजिटेबल ऑइल्समध्ये तुम्ही अल्टरनेट किंवा मिक्स ऑइल घेऊ शकता, म्हणजे शेंगदाणा तेल, तीळ, करडी, मोहरी, सोयाबीन हे सगळे तेल आपण कॉम्बिनेशन करून वेगवेगळ्या महिन्यात असे आपण घेऊ शकतो, जेणेकरून तुम्हाला मोनो अनसॅच्युरेटेड आणि पॉली अनसॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स मिळतील. आपल्याला सॅच्युरेटेड फॅट आणि ट्रान्स फॅट बिलकुल अवॉइड करायचं आहे, म्हणजे जसं की वनस्पती तूप आपल्याला खायचं नाहीये, वनस्पती म्हणजे डालडा. त्याचबरोबर मटणाचं प्रमाण कमी ठेवायचं आहे आणि ऑकेजनली तुम्ही चिकन आणि फिश ॲड करू शकता, ज्याच्यामध्ये आपल्याला ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असतात, जे आईच्या बाळाच्या वाढीसाठी महत्वाचे असतात आणि शुगर लेवल देखील कंट्रोल ठेवतात. त्यानंतर आपल्याला व्हेजिटेबल्स बघायचे आहेत, म्हणजेच भाज्या. भाज्यामध्ये तुम्हाला ट्युबर्स आणि रूट्स खायचे नाही आहेत, म्हणजे आलू, रताळे, गाजर याच्यामुळे आपल्याला डायरेक्ट वेट गेन होते आणि शुगर वाढण्यासाठी त्याचा हेल्प होतो, त्यामुळे आपल्याला असे पदार्थ खाण्यामध्ये घ्यायचे नाहीये. तर तुम्ही पालक खा, ब्रॉकोली खा, शिमला मिरची खा, याच्यामुळे तुम्हाला चांगले अँटीऑक्सिडंट्स मिळतील, फायबर मिळतील आणि शुगर लेवल कंट्रोल राहील. खाण्यामध्ये तुम्ही मेथी दाण्याचा उपयोग जास्त करा, मेथीची भाजी खा, कारले खा, जेणेकरून तुमचे शुगर लेवल कंट्रोल राहील. त्याचबरोबर तुम्हाला आता फळे जर बघायची झाली तर हाय ग्लायसेमिक इंडेक्स फ्रुट्स तुम्ही नाही खाऊ शकणार, जसं की तुम्ही आंबा आंबा त्याच्यानंतर पायनॅपल, चिक्कू, केळं याचा हाय ग्लायसेमिक इंडेक्स असते, त्यामुळे तुम्हाला हे फ्रुट्स अवॉइड करायचे आहे. तर लिंबू, संत्री, मोसंबी, त्याचबरोबर ॲपल, नाशपती, ॲव्होकॅडो असे पदार्थ तुम्ही खाण्यामध्ये यूज करू शकता.
त्यानंतर डेअरी प्रोडक्ट्स. डेअरी प्रोडक्ट्समध्ये तुम्हाला साय काढलेलं दूध यूज करायचं आहे, दही, ताक हे सगळे पदार्थ तुम्ही मॉडरेशनने यूज करू शकता. त्याच्यानंतर व्यवस्थित हायड्रेशन झालं पाहिजे, म्हणजे पाण्याचं प्रमाण तुम्हाला दिवसभरामध्ये खूप जास्त ठेवायचं आहे. जसं की जेस्टेशनल डायबिटीजमध्ये आईला वारंवार लघवीला जावं लागू शकते किंवा उलट्या होऊ शकतात, तर अशा परिस्थितीमध्ये बाळाच्या भोवतीचं जे ॲम्निऑटिक फ्लुइड आहे ते देखील कमी होण्याचे चान्सेस असतात. त्यामुळं भरपूर पाणी पियायचं आहे, ज्याच्यामुळे आईचं शुगर पण कंट्रोल राहील आणि बाळाच्या भोवतीचं पाणी देखील कमी होणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला बाहेरून येणारे शुगरी ड्रिंक्स खायचे नाही, घ्यायचे नाहीयेत, कॅन्डी घ्यायचे नाहीयेत, तळलेले पदार्थ, बाहेरचं जंक फूड या सगळ्या गोष्टी तुम्हाला अवॉइड करायच्या आहेत, जेणेकरून तुमचे शुगर लेवल मेंटेन राहतील. तुम्हाला व्यवस्थित झोप घ्यायची आहे. त्याच्यानंतर स्ट्रेस मॅनेजमेंट करायचं आहे, त्यामुळे तुमचे हॉर्मोनल रेग्युलेशन राहील आणि शुगर कंट्रोल राहील. त्याचबरोबर तुम्हाला गायनेकोलॉजिकल फिजिओथेरपिस्ट काही असे आसन किंवा व्यायाम सांगतील, ज्यामुळे तुमच्या प्रेग्नन्सीसाठी पण चांगलं राहील आणि शुगर लेवल देखील कंट्रोल राहतील. तर गायनेकोलॉजिकल फिजिओथेरपिस्टच्या ॲडवाइसने तुम्हाला त्या योगा आणि एक्सरसाइजेस करायच्या आहेत. जेस्टेशनल डायबिटीज कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला डायबेटॉलॉजिस्ट आणि गायनेकोलॉजिस्ट काही मेडिसिन्स यूज करतील, त्या मेडिसिन्स देखील तुम्हाला घ्यायच्या आहेत. त्या मेडिसिन्स घेतल्यामुळे तुम्हाला आणि तुमच्या बाळाला जेस्टेशनल डायबिटीजचे काही कॉम्प्लिकेशन्स होणार नाही. आणि डायटिशियनच्या मदतीने तुम्हाला जे मॉडिफाय केलेला डाएट आहे त्याचा यूज तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून तुमचे शुगर लेवल कंट्रोल राहतील. जे डायबेटॉलॉजिस्ट तुम्हाला मेडिसिन्स देतात त्याचा उप-, त्याचा साईड इफेक्ट आईवर किंवा बाळावर कुठल्याही प्रकारे होत नाही किंवा ब्रेस्ट फिडिंग मध्ये देखील त्याचा काहीही कॉन्ट्रा इंडिकेशन्स नसतात. त्यामुळं तुम्ही त्या गोळ्या व्यवस्थित पद्धतीने आणि सेफली घेऊ शकता. आईने आणि बाळाने ब्रेस्ट फिडिंगचे खूप फायदे असतात. बाळ जसं जसं ब्रेस्ट फीड करेल तर आईचं हॉर्मोनल रेग्युलेशन होऊन शुगर देखील कंट्रोल राहण्यासाठी मदत होत असते. त्यामुळं ब्रेस्ट फिडिंग देखील खूप महत्वाचे आहे आईसाठी आणि बाळासाठी. तर साऊंड स्लीप घेणं, स्ट्रेस मॅनेजमेंट करणं, डाएट कंट्रोल करणं, फिजिकल एक्सरसाइज आणि जे काही तुम्हाला गायनेकोलॉजिस्ट आणि डायबेटॉलॉजिस्ट मेडिसिन देतील या सर्व गोष्टी करून तुम्ही जेस्टेशनल डायबिटीज पासून वाचू शकता किंवा झालेल्या डायबिटीज कंट्रोल ठेवू शकता. जेस्टेशनल डायबिटीज हे आपल्याला प्रेग्नन्सीच्या दरम्यानच होत असते, म्हणजे नाईन्टी पर्सेंट केसेसमध्ये जेस्टेशनल डायबिटीज हे डिलिव्हरीच्या नंतर नॉर्मल होऊन जात असते आणि जस्ट दहा पर्सेंट फिमेलमध्ये डायबिटीज कंटिन्यू राहू शकते. तर या सर्व गोष्टी करून तुम्ही कंट्रोल ठेवू शकता डायबिटीज आणि डायटिशियनच्या मदतीने योग्य आहार घेऊन निरोगी आयुष्य जगू शकता. धन्यवाद.